अखेर उशिरा का होईना राज्यातील महायुती सरकारकडून पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. मात्र इथंही नाराजीच्या चर्चा रंगल्या होत्या. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गट नाराज झाला आणि शिंदेंच्या नाराजीची दखल घेत परदेशातूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तातडीनं रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याचा आदेश काढावा लागला. devendra fadnavis यांचे विश्वासू आणि भाजपचे संकटमोचक अशी ख्याती असलेल्या गिरीश महाजन यांच्यासारख्या ताकदवान नेत्याच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आल्यानं हे प्रकरण बरंच गंभीर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. शिंदे साताऱ्याच्या मूळ गावी म्हणजेच दरे इथं गेल्यानं महायुतीत सगळं काही ओके नाही अशा शक्यतांना बळ मिळालं. मात्र त्याला कळस चढला तो संजय राऊतांनी फोडलेल्या बातमीनं. uday samant यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटातील वीस आमदारांचा गट फुटून भाजपसोबत जाऊ शकतो असा बॉम्ब संजय राऊतांनी सकाळी सकाळी फोडला आणि शिंदे गटातील अस्वस्थता आणखीनच वाढली. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांनी दरे गावी जाऊन eknath shinde यांच्याशी चर्चा केली होती. त्यानंतर महायुतीच्या नेत्यांकडून सर्व काही अलबेल आहे असं सांगितलं जात असलं तरी पडद्यामागं अजूनही धुसफूस आणि राजकीय घडामोडी सुरू असल्याचं म्हटलं जातंय. eknath shinde हे भाजपवर नाराज आहेत या चर्चांना उधाण आलंय. त्याचं कारण म्हणजे devendra fadnavis यांनी अलीकडेच घेतलेले दोन निर्णय, ज्यांनी शिंदेंची आगामी वाटचाल अडचणीची ठरू शकते. हे निर्णय कोणते आहेत? शिंदेंना जाणीवपूर्वक अडकवण्याचा भाजपचा प्लॅन ठरलाय का? ते सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून आणि त्यातही त्यांनी महत्त्वाचं असं गृह खातं स्वतःकडे घेतल्यानंतर शिंदे गट अस्वस्थ झाला होता. एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या चर्चाही मधल्या काळात रंगल्या होत्या. त्यातच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान होताच फडणवीसांनी घेतलेल्या दोन निर्णयामुळे eknath shinde यांचा गट अस्वस्थ झाला. त्यातला पहिला निर्णय म्हणजे devendra fadnavis यांनी एस टी महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराची दखल घेत एस टी बसेस खरेदीची निविदाच रद्द केली होती. तसंच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश सुद्धा दिले होते. तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारच्या काळात राज्य परिवहन खात्यामध्ये दोन हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप रंगलाय. राज्य सरकारला अंधारात ठेवून परिवहन महामंडळाच्या गाड्या खरेदीत मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि काही ठराविक ठेकेदारांवर मेहर नजर दाखवण्यात आल्याचं समोर आल्यानंतर फडणवीसांनी निविदा प्रक्रियेला स्थगिती देत चौकशीचे आदेश दिलेत. त्यामुळं एस टी महामंडळातील अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. खरं तर एस टी महामंडळाच्या संचालक मंडळानं दोन हजार तेवीस मध्ये विभागनिहाय तेराशे दहा बस खरेदीचा निर्णय घेतला होता. या प्रस्तावाला दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री असलेल्या eknath शिंदेंनी मान्यता दिली होती. या प्रस्तावातील अटी आणि शर्तींमध्ये बदल करून संचालक मंडळानं मुंबई, पुणे, नाशिक आणि अमरावती, नागपूर या तीन विभागात क्लस्टर निविदा काढण्याचा निर्णय घेतला होता. ठेकेदारांसाठी निविदेतील अटी आणि शर्ती बदलण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं शिंदे अडचणीत येण्याची शक्यता आहे.
devendra fadnavis यांचा दुसरा निर्णय ज्यानं eknath shinde अस्वस्थ आहेत असं बोललं जातंय तो म्हणजे संजय शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदावरून केलेली उचलबांगडी. संजय शिरसाट हे eknath shinde यांचे विश्वासू, शिंदे गटाचे मुख्य प्रवक्ते असल्यानं कोणतीही भूमिका बेधडकपणे ते मीडियासमोर मांडत होते. eknath shinde मुख्यमंत्री असताना संजय शिरसाट यांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. त्यानंतर संजय शिरसाट यांची नाराजी दूर करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांची सिडकोच्या अध्यक्षपदी वर्णी लावली होती. आता devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खातं सोपवण्यात आलं आहे. नियम आणि संकेतानुसार मंत्रिपदी विराजमान झालेल्या व्यक्तीनं मंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणं अपेक्षित असतानाही शिरसाट मात्र गेल्या महिन्याभरापासून अधिक काळापासून दोन्ही पदावर कार्यरत होते. मात्र नगर विकास विभागाने एका आदेशान्वये संजय शिरसाट यांचा सिडकोच्या अध्यक्षपदाचा कारभार संपुष्टात आणण्यात आल्याचं आता जाहीर केलं आहे. मात्र दोन्ही निर्णयामुळे eknath shinde हे नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. नाराजीतूनच साताऱ्यातील शिंदे त्यांच्या गावी गेल्याचं बोललं जात आहे. eknath shinde हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू असताना संजय राऊतांनी मोठा बॉम्ब फोडत uday samant यांच्या नेतृत्वात शिंदे गटातील वीस आमदारांचा गट लवकरच बाहेर पडू शकतो असा दावा केलाय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. स्वतः uday samant यांनी या सर्व चर्चा फेटाळून लावल्या असल्या तरी आत्ताच ही बातमी समोर कशी काय येऊ शकते हा संशोधनाचा विषय ठरतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजप आणि eknath shinde यांच्या सगळं काही ओके आहे का? भाजपमुळेच eknath shinde अस्वस्थ आहेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.